वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे आज 14 एप्रिल निमित्त विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने जेतवन बुद्ध विहार, वैजापूर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. वैजापूर येथे 14 एप्रिल डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वैजापूर बुद्ध विहार येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यासाठी परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद, हिंदू मुस्लिम एकता असोसिएशन, राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती व माननीय श्री रियाज खान पठाण मित्रमंडळ यांच्या वतीने सर्व कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी नगर अध्यक्ष डॉक्टर दिनेशभाऊ परदेशी, स्वाभिमानी सेना जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेरूभाई सादिकभाई मोमीन, राजेंद्र सिंग राजपूत, सतपाल सिंग राजपूत, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजच्या प्रतिनिधी ज्योतिताई हंगे, काजी सलीम, मोजम शेख, शेख अल्ताफ बाबा अली, राजू काझे, निवृत्ती बाबा सोनवणे, नगरसेवक राजू गायकवाड, सिद्धार्थ सर यावेळी सर्व भीमसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.